के ते
म्हणून असते ते.
काय
ते तांब्या हलते ना.
बेसून दे ना पर्यंत त्याला.
बसून दे ना. बस.
मग
बस.
प- तू बेस.
त्याच्यात त्याला पहिल्यांदा त्याला काय भरलं त्याच्यात?
काय? के ते
एका उचल नाही
आता टाकू ना आज. ये लवकर, तू काय करतस?
मी येते असते असते जे मनाने हे हलते ना तांब्या म्हणून असते ते.
काय?
ते तांब्या हलते ना म्हणून असते.
हा. पाणी यामध्ये खारीन. फुलं बघ आपल्याला.
हम्म. फुलांना जरा
बाबा, माझी व्हिडिओ काढायची.
आता या आईला वाणते
माझी
काय बघू जे कोण मेरते जास्त.
कैसा?
काय हे हे आयशे फेकतस पाण्यान.
उडली बघ ना माझी. हे बघ.
दोनच डबकं उरलं तुझं.
उडलेलं माझं.
हा हिचं आयसाच आहे डुबुक. रांगोली काय?
दांडोली.
काय काय?
दांडोली.
अरे दांडोली नाही, रांगोली. दांडोली बोलते, रांगोलीला दांडोली बोलते. काय?
तुला खवाना नाही काही नाही तुला पण नाही पण आया पण आहे.
एका चावतन.
परिभाषी.
याने चावत.
चप्पल घालून ठेवताय.
चावत नाही पिंट्या तर मागशू त्यांना काय खवायला पाहिजे असतं का काय पाहिजे?
किट्टू, ये आता तू गेलीस.
हे बघ कशी काय.
काय नाही करीत त्या आपल्या जवळ आयल्या त्या.
बडी बातचीत.
ती पिशवी ठेव खाली, ती कोण नाही चोरी तुझी. तिथे ठेव साईडला.
तुम्ही मोरात पण.
हे बघ पपया बघ किती आल्या पपई. हे देख कितना पपई है.
हाय.
काय ये देख, इधर भी है पपई बहुत सारा.
परी नको बेटा.
चांगला व्यवस्थित पाहू.
किट्टू आमची आता पोखतय देवीला.
चाच्याकडे चाच्याकडे बघ नीट नीट नीट.
हा अखर बघ
किती वेळा
किती वेळ वयले किती वयला
बस झाले ग.
बस हा, पाया पड.
ए ये चला आरती करूया.
चला ये आरतीला. आता आरती बोल बोलू नको. जय देव जय देव.
इथं बस ये इथं.
वार्ता वार्ता विघ्नाची निरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुन ती.
शिंगा पण आयल्या शाकटाच्या बघ जाम आयल्या वरत्यात पण त्या जाम. मग काय वरत्यात त्या कशा पाराच्या थांब दुसऱ्या याच्या वायल्या का बघू.
मी पण येते.
कया
मुला काय
मुला त्या साईडला आहे.
चाचा थांबा ना.
हे अभ्यास दे ना पर्यंत त्याला.
बसून दे ना. बस.
मग
बस. चाचा थांबत नाही ना.
प- तू बेस पर्यंत बसून दे पर्यंत तिला.
अहो, बसून दे ना मग मी काय बोलते पण फोडत
हसते विजी.
पाणी नाही पाणी
मला पण
पाणी
पाणी पण नाही.
फोडायचंय. दे फोडू.
हो.
मला पण फोडायचंय.
पाणी आहे टबकान जाम आहे.
ए चप्पल कर.
कोणचं?
टबकान असतं ना पाणी.
भाऊ बॉईज फोडतात, गर्ल्स नाही फोडत.
हा?
ये चल.
दादा फोडेल बघ.
यो यो इथं टबक असतं ना त्यांचा पाण्याचं इथं.
फोड फोड बरं.
फोडा फोड
नीट हा दादा.
किल्ला आहे बघ.
बाबा.
गणपती बाप्पा
त्याच फसलेलो बिजी.
पाणी आहे का नाही याच्यात?
पण दादा कोणता नारळ फोडतोय?
आपला
तुमचा
अरे याच्यावर फोर लादीव
त्याच्यावर नको. हा
ते ना बघ पातळ पातळ.
देस बाबावर.
लादीव फोर लादीव पर्यंत लादीव फोड लादीव.
ती फुटेल ना पप्पा आपल्याला पटक करेल बोलत.
हा अरे थांब थांब, हात लाल होत नाही दे.
हा नंतर तो बघ.
हे असं माझा पण हात लाल करेल कुठलं ये बघ अर्धा.
शाराने ते केलं.
हा, मी मी नाही फोडून दिला, मी एक फटका मारला.
तो कैसा भारी फुटला बघ ना.
हम्म.
अरे खालती टाकताय पत्रिका.
साईडला
माहिती नाही रे.
अरे साईडला पाण्यात नको टाकू पत्रिका.
पाण्यात पाण्यात बोल.
हा अरे पाण्यात नको.
पर्यंत त्याच्यातली समज
काय?
मग अरे मग आपल्याला मासं पकडायला मासं खराब खातील ना, मरतील ना मासं पत्रिका टेकल्यावर कागद.
अरे
कसं करायचं मग? जाऊया.
अरे चप्पल घालीच नाही तू पण.
हा, तेच विसरलो.
इधर
राहू दे, चला आता.
अरे थांबा.
थांबे.
चिखल असेल ना तिथं ते होतं चिखलची जवळ.
आवरी कशी काय किट्टू घाबरी तू?
पर्यंत दादाच्या बघून
एकदा मी गणपती पुलवाला आले तेव्हा मी चालतो.
इथं आलती बोलते, इथं आलती.
मग पुरू पत्री.
घे जा लेकरा.
उलू उलू किती ती पत्रिका बाजूला ठेव.
टाकू का?
इथे ठेव.
पत्रिका नको टाकू द्या. किटू मासं नाही भेटणार आपल्याला.
टाक आई, नारळ टाकू ना बाबा.
हे ठेव.
पाच करा करीत नाही पैसे.
पिशवी सगळं.
चल दिलं आहे.
<laughs> परशाला वहिनी
काय जावायला पाहिजे.
काय तय नाही तय डायरेक्ट असेल खालती आहे तरी हाय करायला.
तांबा तांबा.
मम्मी मला पाणी भरून दे, मी टाकते पाणी.
मागशील की तू
काय उडली?
जाऊ.
किट्टू चला आता घरला
पिशव्या नेतील.
ठेवा येत.
तुला पाहिजे
जा फुलं नको तुला.
येताना नाही तो जरा त्या अवखाली जायला.
जय
हा फुलं
आणि नंतर का या फुलं नाही आणली ना मग ये संतान आणि.
चले.
कैसे ते
आ, चाची.
ये नको परू.
तू कैसे
कशाला उगाच बरी आहे.
चाची.
बोलू ना.
नाही
ट्रॅक्टर्स आहे ना तो.
नाही हा काय नाही होत.
छोटे छोटे आहेत ना.
नाही का?
छोटे छोटे हात ना टाका.